हं. कारंजा तालुक्यातील मनभा या गावातील जे शेतकरी आहेत त्यांच्या शेतामध्ये आज मी शेतीची पाहणी करासाठी आलो. सोयाबीनच्या ज्या व्हेरायट्या आहेत, ज्या व्हेरायट्यांना तीळमात्र शेंगा लागलेल्या नाही, आज आम्ही शेतीची पाहणी केली आणि यामध्ये फुले संगम आणि फुले अं, दुर्वा या नऊशे ब्याण्णव या हे जे दोन वाण आहेत, या वाणाला या ठिकाणी तीळमात्र शेंगा लागलेल्या नाही, फलधारणा झालेली नाही. मी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना तात्काळ फोन करून सर्व कल्पना दिली आणि यांचे वस्तुनिष्ठ अहवाल तयार करण्यासाठी सांगितलेला आहे. अधिकाऱ्यांचं नेहमीप्रमाणे उडवाउडवीचं उत्तर देणं आणि चुकीचे अहवाल बनवणं, ज्यामधून शेतकऱ्याला काही फायदा होणार नाही, अशा पद्धतीचं कृत्य वारंवार होताना दिसत आहे. मी यावेळेला त्यांना ठणकावून सांगितलेलं आहे, थोडंही चुकीचा अहवाल जर आला तर आमची गाठ तुमच्या सोबत आहे. तुम्ही या ठिकाणी शेतकऱ्यांसोबत बेईमानी करू नका आणि वस्तुनिष्ठ अहवाल देऊन ज्या कंपनीने हे बियाणं बनवलं आणि ज्या अधिकाऱ्यांनी या बियाण्याला सर्टिफाईड केलं, या सर्व लोकांना या ठिकाणी आपण दंडित केलं पाहिजे. चुकीचे अहवाल देऊन त्यांना वाचवण्याचा प्रयत्न होऊ नये, ही आमची भूमिका या ठिकाणी राहणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी जवळजवळ इथे दीडशे शेतकरी मनभा या गावातील आहे, शेकडो शेतकरी वडगाव रंगे या गावातले आहे, विळेगावचे शेतकरी आहे, कामरगावचे शेतकरी आहे, या भागामध्ये अनेक शेतकरी असे आहे की ज्यांच्या शेतमालाला ती मात्र फलधारणा झालेली नाही. त्यांचे पिकं उभे आहेत पण बियाला त्यांना शेंगा लागलेल्या नाही आणि म्हणून आमचा या ठिकाणी उठाव राहणार आहे की शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, कंपन्यांना दंडित केलं पाहिजे आणि शेतकऱ्यांची सर्व भरपाई झाली पाहिजे, ही आमची मागणी राहणार आहे.